नमस्कार, मी अभिजित मोडक. आपले बदलापूर आपल्या हवामानच्या आजच्या वृत्तामध्ये आज आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज बोलल्याप्रमाणे पावसाचा जोर हा कमीच होता आपल्याकडे. हलक्या सरी फक्त दिवसभरात अधूनमधून आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे आज फक्त आत्तापर्यंत सहा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि कमाल तापमान पण आज ब बऱ्यापैकी सूर्यदर्शन मध्ये मध्ये होत असल्यामुळे कमाल तापमान आज वाढून एकोणतीस पॉईंट सात डिग्री नोंदवण्यात आले आणि किमान तापमान पण पंचवीस पॉईंट पाच डिग्री नोंदवण्यात आले. त्यामुळे आजचा एकंदरीत दिवस हा एकदम हलक्या पावसाचा आणि फक्त अधूनमधूनच काही सरी आज फक्त पडल्या. त्यामुळे पावसाचा जोर आज आपल्याकडे कमीच आपल्याला त्या मानाने पाहायला मिळाला. आता आधी आपण बोलल्याप्रमाणे ऑगस्ट आज आपला सुरू झालेला आहे. आज एक ऑगस्ट आहे आणि एक ऑगस्टला तर पावसाचा जोर त्या मानाने कमी होता, पण आता उद्यापासून हळूहळू पावसाचा जोर थोडासा पुन्हा वाढणार आहे. तर उद्या अधूनमधून जोरदार सरी पडतील आणि मध्ये मध्ये थोडंसं पावसाचं प्रमाण कमी राहील, पण ज्या अधूनमधून सरी येतील त्या जोरदार राहतील. आणि शनिवार आणि रविवार पुढे अजून पाऊस जसं आपण बोललो की वाढून तो जोरदार ते मुसळधार सरी यायची शक्यता आहे. तर उद्या, परवा आणि तेरवा तीन दिवस आपल्याकडे पाऊस पुन्हा म्हणजे वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे सुट्टीचे दिवस जे आहेत शनिवार, रविवार आणि विकेंड हा आपला पावसाचा विकेंड असणार आहे. तर शनिवार रविवार जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. तर त्याचं कारण आपण आधीच सांगितलं आहे की जे जे आपलं तापमान पाऊस सुरू झाला की परत थोडं कमी होणार आहे. आणि हे आपण आधीच सांगितलं होतं की ह्या पावसाचं का कारण वाढण्याचं कारण म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र आहे, जे हे आपलं अरबी समुद्रामधनं येणारे बाष्पयुक्त वारे आणि तुमचं बंगालच्या उपसागरातनं येणारं कमी दाबाचं क्षेत्र हे मध्य प्रदेशकडे सरकणार, त्यानुसार आपल्याकडे पश्चिमी वाऱ्याचा जोर वाढणार आहे. आणि पश्चिमी वाऱ्याचा जोर हे बाष्प घेऊन आले की पाऊस हा वाढतो आपल्याकडे. त्यामुळे हे सगळं शनिवार रविवार आपल्याला त्याचा असर जास्त दिसेल. तर उद्यापासून थोडासा असर म्हणजे उद्यापासून थोडा पावसाच्या सरी वाढण्याची शक्यता आहे. आज आपल्याकडे खूप कमी पाऊस पडला अत्यल्प, त्यामुळे उद्या तसं न राहता उद्या अजून पावसाचा जोर वाढू शकतो आणि अधूनमधून सरी जोरदार येतील आणि थोड्याशा सराची जी म्हणजे सरांची जी संख्या ही वाढून आणि जरा संततधार प्रमाणे हा शनिवार रविवारकडे राहू शकतो, म्हणजे अधिक काळ मुसळधार पाऊस राहू शकतो असं आहे. तर आणि हे शनिवार रविवार घाट माथ्यासाठी सुद्धा हा आपला अंदाज आहे. घाट क्षेत्रामध्ये अजून जोरदार पाऊस राहणार आहे. तर ह्या शनिवार रविवार जे कोण सुट्टीसाठी घाटमध्ये जायची म्हणजे जे बेत आखत असेल त्यांनी जरा जपूनच आखलेले बरे, कारण शनिवार रविवार पावसाचा जोर हा घाट क्षेत्रामध्ये आपल्यापेक्षा जास्त जाणार आहे. त्यामुळे कोण माळशेज घाटमध्ये जाणार असेल किंवा खंडाळा लोणावळामध्ये जाणार असेल तर त्यांनी थोडीशी त्यांची काळजी घ्यावी आणि पाण्याच्या प्रवाहामध्ये वगैरे जास्त जाऊ नये, कारण ह्या शनिवार रविवार आपलं गठारी म्हणजे आपण जी म्हणतो ती अमावस्या पण येणार आहे, श्रावण चालू होणार आहे. त्यामुळे बरेच जण शनिवार रविवार हा बाहेरच साजरा करायचं बेत आखत असेल तर त्यांच्यासाठी हवामानाचा अंदाज खास अपडेट असं आहे की त्यांनी शक्यतो घाट क्षेत्रामध्ये जाणं टाळावं. आपलं जवळच्या जवळ फार्म हाऊसमध्ये वगैरे जाऊन सुट्टीचा आनंद घेतला तर ठीक आहे, पण घाटात जाणं तर आणि जर गेलास तर थोडा अंतरावर राहायचं, म्हणजे पाण्याच्या प्रवाहामध्ये आणि किंवा धबधब्यांच्या खाली जाऊ नये, कारण पाण्याचा वेग कधी वाढेल, जोरदार पाऊस सुरू झाला की पुढच्या काही एक अर्धा एक तासात आपल्याला ते कळून पण येणार नाही. तर त्यामुळे आणि आता कसं पाऊस पडल्यामुळे सगळ्या जमीनमध्ये ओलावा आणि निसरडा असल्यामुळे हे चिखल आणि हे व्हायची शक्यता जास्त असते. त्यामुळे ह्या शनिवार रविवारसाठी घाटमध्ये जे पर्यटक किंवा जे सुट्टीचा आनंद घेऊन तिकडं जाण्याचा ज्यांचा बेत आहे त्यांनी थोडंसं म्हणजे जपूनच हे नियोजन केलेलं बरं, किंवा थोडं लांबूनच म्हणजे चार पावलं लांबूनच म्हणजे आपल्या रोड स रोडच्या म्हणजे रस्त्याच्या कडेला किंवा गाडीमध्येच असं राहून आनंद लुटलेला बरा. एकदम त्या पाण्यामध्ये किंवा जिथं निसरड आहे तिथं जायचं जाणं टाळावं, कारण शनिवार रविवार तिकडे पावसाचा जोर पूर्ण घाट क्षेत्रामध्ये म्हणजे तुम्ही इगतपुरीला म्हणा किंवा लोणावळा म्हणा किंवा तुमचं माळशेज घाट म्हणा का तिकडे खाली ताम्हिणी घाट म्हणा, कुठे पण जायचा बेत असेल तर तो संपूर्ण घाटमध्ये या शनिवार रविवार पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे घाट सहलीसाठी जाणार असाल या विकेंडला तर ते शक्यतो टाळलेलं बरं, आणि जर गेले तर मग आपली काळजी घ्यायची, एवढंच आपलं हे आहे. पण शनिवार रविवार पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. उद्यापासून थोडासा वाढ आपल्याकडे अपेक्षित आहे. तर सांगितल्याप्रमाणे आपलं शुक्रवार, शनिवार, रविवार असे हळूहळू तीन दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. म्हणजे शुक्रवारपेक्षा जास्त पाऊस थोडा शनिवारी अधिक, शनिवारपेक्षा अधिक पाऊस रविवार, आणि सोमवारपासून पुन्हा जोर कमी व्हायला सुरू होणार आहे, म्हणजे कमी होणार आहे पुन्हा, कारण ते कमी दाबाचं क्षेत्र एकदा पुढे सरकलं आणि ते निवळलं की पावसाचा जोर कमी होतो.
त्यामुळे सोमवारी पाच तारखेपासून जोर पुन्हा ओसरणार आहे. पण शनिवार रविवार हे दोन दिवस महत्त्वाचे आहेत. उद्यापासून हळूहळू वाढ होईल आणि शनिवार रविवार पावसाचा जोर जास्त अधिक राहील. त्यामुळे शनिवार रविवार सुट्टीचं च्याच दिवशी पाऊस आहे, त्यामुळे ते त्याप्रमाणे फक्त घाट क्षेत्रासाठीचं हे फक्त जास्त आपल्यासाठी फोकस आहे. जे आपल्या बदलापूरच्या बदलापुरात घरी आणि इकडे आहे तर त्यांना एवढा काही विशेष त्रास नाही आहे. तर ते शनिवार रविवार आपला जोरदार पाऊस, फक्त जर दोन तीन तास सलग असा जास्त मुसळधार पडला तर आपलं थोडंसं जे गटार ओव्हरफ्लो होऊन थोडंसं पाणी तुंबण्याचे प्रकार आहे तेवढं फक्त कदाचित जर जास्त संततधार झालं तर ते रविवारी आपल्याला मिळू शकतं. तर एकंदरीत शनिवार रविवार हे पावसाचे आहेत आणि उद्यापासून थोडा त्याचा जोर वाढेल. तर हे आपलं हवामानविषयीचं आज एक ऑगस्टला आपला हा अपडेट आहे. तर आणि वाऱ्याचा वेग पण तसंच आहे, शनिवार रविवार थोडा वाढेल. आज आपल्याकडे वाऱ्याचा वेग हा पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वाऱ्याचा वेग होता, पण मधून मधून होता, बाकी वेळेस वारं शांत होतं. तर शनिवार रविवारच्या टाईमला थोडंसं वाऱ्याचा वेग हे अधूनमधून राहण्याची शक्यता आहे. तर तेव्हा पुन्हा आपल्याकडे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वाऱ्या वाहू शकतं जोरदार पावसाच्या सरीबरोबर. तर तेच मग आपला हाच सारांश हाच आहे वाट पुढच्या तीन दिवसाचा. हळूहळू पावसाचा जोर वाढणार आहे, उद्यापेक्षा जास्त पाऊस शनिवार, शनिवारपेक्षा रविवारी, सोमवारपासून पुन्हा कमी होईल. तर ह्या आपलं हवामानविषयीचा आजचा अपडेट होतं. तर आपल्याला आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा. आणि या शनिवार रविवार येणाऱ्या पावसाच्या ज्यांचं कोणी प्लॅन केले असतील घाट क्षेत्राचे तर त्यांना हे जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना मग त्यांची स्वतःची काळजी घ्यायला चांगलं पडेल. तर एकंदरीत हवामानाची स्थितीचा आज आढावा घेतला. आता जून जुलैमध्ये जो पाऊस झाला आहे त्याची मी आकडेवारी आता प्रदर्शित करणार आहे माझ्या ट्विटर हँडलवर, ती मी इथे खाली कमेंटमध्ये तुम्हाला शेअर करेन. तर ज्यांना आपल्या आपल्या विभागात म्हणजे बदलापूरमध्ये पाऊस किती झाला आहे, उल्हासनगरमध्ये किती झाला आहे, कल्याणमध्ये किती झाला आहे, तर आपल्या विभागाचा पाऊस पाहायचा असेल तर ते थोड्या वेळाने मी या याच लाईव्हच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये अपडेट टाकून देईन. तर कृपया ते अपडेट तुम्ही तो नकाशा पाहून घ्यावा, जेणेकरून आपल्याला पावसाची आकडेवारी मिळून जाईल. तर जून आणि जुलै महिन्यातल्या पावसाची एकूण. तर हेच आपला हवामानाचं अपडेट होतं. तर आपण उद्या पुन्हा विश्लेषण करून उद्या संध्याकाळी पुन्हा भेटू. शनिवार रविवारसाठी काही वेगळे अजून अंदाज आहेत का, वेगळं काही अजून अपेक्षित आहे का, हे जाणून घेण्यासाठी उद्या आपण पुन्हा दहा साडेदहाच्या दरम्यान भेटूया. तोपर्यंत शुभरात्री आणि आजचा अपडेट पाहिल्याबद्दल धन्यवाद.